या या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांना मी धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी घेतल्या नाहीत. केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, राज्यपाल त्यांचे आहेत, राष्ट्रपती त्यांचे आहेत. अरे पण तुम्ही इलेक्शनसाठी निवडणुका घेण्यासाठी का तुम्ही घाबरता? आणि मला वाटतं हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर मला या संबंध प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. महापालिकेच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं असेल, महापालिकेची अवस्था आज काय पद्धतीने चालू आहे. या महापालिकेचं बजेट पाच हजार सातशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं बजेट आहे आणि या बजेटमध्ये आताच्या घडीला तुम्ही जर चौकशी केली तर तीस पस्तीस कोटी सुद्धा मला वाटतं ठाणे महापालिकेमध्ये आता नसतील. झाकण बदलायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत, अशी परिस्थिती आहे. गेल्या साडेतीन वर्षामध्ये या ठाण्याला मुख्यमंत्री आपल्याला लाभले होते, पण त्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं ठाणे महापालिका लुटून झाल्यानंतर मला वाटतं शासनाचे पैसे सुद्धा त्या ठिकाणी आणले गेलेले आहेत. मग ते एम एम आर डी असेल, त्यानंतर आपलं एम एम आर डी असेल, या सर्व सरकारी म्हणजे शासनाचा पैसा या ठाणे महापालिकेमध्ये विविध कामासाठी आणला, परंतु त्या कामाचा लेखाजोखा कुठेच नाही. कुठे कामं झाली, काय झालं, त्याचं काय हे नाही. आणि त्या संदर्भात सुद्धा सर्व कागदावर कामं आहेत. आणि असं असताना तुम्ही बघितलं असेल, जवळजवळ त्रेचाळीस वर्ष या महानगरपालिकेला झाले स्थापना होऊन. आणि तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा, आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक खुशखबर मला वाटतं ठाणेकरांना त्यांनी दिले की आम्ही कशा पद्धतीने कारोबार करतो. मला वाटतं याचं जिवंत उदाहरण महापालिकेमध्ये पैसे घेताना पकडले गेलेले. ठाण्यामध्ये मला वाटतं त्या तक्रारदाराने तक्रार त्या ठिकाणी दाखल केली, परंतु त्याचा कुठेही त्याचा हे झाला नाही. शेवटी त्यांनी मुंबईला तक्रार केली आणि मुंबईच्या अँटी करप्शन ब्युरोनी याबाबत दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना अटक केली. सहा तास त्याची चौकशी चालू होती आणि व्यवस्थित ट्रॅप पकडला गेल्यानंतर मला वाटतं चेकनी सुद्धा पेमेंट घेतलेलं आहे. आणि आज तुम्ही तुम्हाला माहिती असेल, अनधिकृत बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून मग ते अधिकारी असेल, मग त्या सत्ताधारी असेल, दिवा, मुंब्रा, ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी चालू आहेत. आज सुद्धा, आजच्या घडीला सुद्धा चालू आहेत. जवळजवळ जवळपास दीडशे अधिकाऱ्यांची चौकशी या निमित्ताने हायकोर्टाने हे केलेली आहे. ज्या अधिकाऱ्याला पकडलंय त्या अधिकाऱ्याला तुम्ही बघितलं असेल, त्याची चौकशी चालू असताना त्याला प्रमोशन दिलं. म्हणजे हा कुठला कारभार आहे? आणि हे सर्व अधिकारी कार्यकर्ते म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तिकडे काम करतात. त्यादिवशी मी आयुक्तांना सांगितलं की तुम्ही ते नाव बदला आणि जे ठाणे महापालिका आहे ते नाव बदलून टाका आणि तिथे या मिंदे गटाचं नाव द्या आणि तिथे सांगा की असा त्यांचा आहे, म्हणजे निदान आम्हाला तरी खात्री पडेल की तुम्ही त्यांची चाकरी करताय म्हणून. आणि आज तुम्ही बघितलं असेल, ठाणे महापालिका हे देशामधला एक चांगली महानगरपालिका म्हणून त्याचं गणलं जायचं. महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सातत्याने भ्रष्टाचाराच्या मध्ये नंबर वन हा या महाराष्ट्र त्या ठिकाणी गणला जातो. सातत्याने एक नंबर येतोय महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये. आणि तुम्ही बघितलं असेल की ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही या संबंध ह्याच्या केल्या, ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जर भ्रष्टाचार कुठे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत असेल तो या ठाणे जिल्ह्यामध्ये होतोय. आज तुम्ही बघितलं असेल तीन वर्ष या महापालिकेचा कारभार कुठे हे आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आणि अशा अवस्थेमध्ये या ठाणे महापालिकेची अवस्था अशी करून ठेवलेली आहे की आज त्या ठाणे महापालिकेत जायला सुद्धा लाज वाटते आम्हाला. आणि तुम्ही बघितलं असेल हायकोर्ट त्या ठिकाणी स्वतःला हे करते. मध्यंतरी एक टेंडर होतं घोडबंदर रस्ता ह्याचं गायमुखच्या इकडचं टनेलचं, तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तीन हजार कोटी तीन हजार कोटी त्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसनी ती केस त्या ठिकाणी निर्णय दिला. म्हणजे राजरोस त्या ठिकाणी जो अधिकारी, ज्या अधिकाऱ्याने या फाईल बनवल्या या अधिकाऱ्यांवरती कारवाई काही नाही, ते फक्त टेंडर कॅन्सल केलं, संपला विषय. अरे पण ज्या अधिकाऱ्यांनी खोटी संबंध ही फाईल बनवली, ज्याची लागत जर तीन हजार कोटीपेक्षा जास्त केली असेल, जी सुप्रीम कोर्टाला दिसण्यात आली आणि त्या सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावलं, असं असताना आज त्या ठिकाणी तीन हजार कोटी जनतेचे वाचले. म्हणजे फक्त आणि फक्त लुटण्याचं काम या माध्यमातून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ठाण्यामध्ये तुम्ही आज ट्रॅफिकची काय समस्या आहे, आज तुम्ही या घोडबंदरमधल्या जवळजवळ वीस ते पंचवीस लाख लोक या संबंध तुम्ही बघितलं असेल या ठाणेकरांना वेठीस धरण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. किती आंदोलनं झालीत. मला वाटतं स्वतः मनसेचे अध्यक्ष या ठिकाणी ठाण्याचे अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी आंदोलन केले, आम्ही लोकांनी केली, परंतु काय नाही, आंदोलन झालं, दुसऱ्या दिवशी परत आहे ती परिस्थिती आहे. तीन तीन चार चार जी आर त्या ठिकाणी काढले गेले, परंतु त्या एकाही जी आरच्या माध्यमातून कुठलीही ती गाडी, मोठे जे ट्रक्स आहेत ते ट्रक तिथे थांबवण्याचं काम कुठलंही नाही. आज पोलीस यंत्रणेवरती एवढा ताण आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीसच नाही दिस रस्त्यावर दिसत नाहीत, सर्व वॉर्डन त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि असं असताना या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आज पोलीस सुद्धा हतबल झालेले आहेत, कारण त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही. कारण त्यांनी बघितलं असेल, एखाद्याने प्रवेश केला की त्याला दोन बॉडीगार्ड असे घेऊन त्याला बंदोबस्त देतो. भाजी आणणाऱ्या माणसाला पण त्यांच्या पीएला पाच पाच सहा सहा बॉडीगार्ड दिलेले आहेत. हा, म्हणजे हे काय चाललेलं आहे? जनतेच्या पैशाचा ज्या पद्धतीने हे जे चालू आहे, मला वाटतं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, भरपूर समस्या आहेत. आज स्वतःचं धरण नाही, मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री आहेत, परंतु या ठाणे शहरासाठी धरण या ठिकाणी अवेलेबल नाही, स्वतःचं धरण नाही. आणि तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी मला वाटतं दोन दिवसापूर्वीच घोडबंदरच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी पाण्याच्या टँकरच्या लॉबी कशी काम करते ती त्यांनी दाखवलेली होती. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नियंत्रण नाही आणि सर्व मिळून मिसळून संबंध हे जे महापालिका असेल, शासनाचे निधी असेल, हे लुटण्याचं काम या ठिकाणी हे मंडळी सर्व करतायत. आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ गेल्या एम एम आर डी असेल, तुमचा एम एम आर डी असेल, या सर्व ह्याच्याकडून जो निधी आणलेला आहे तो निधी गेला कुठे? कागदावरती फक्त आहे निधी. आणि तो निधी तुम्हाला माहिती असेल, त्याच्या फाईल सर्व बसू बनवतात तिकडून आणि या इथे ठाणे महापालिकेत फक्त टेंडर काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. कित्येक ज्या फाईल्स बनवल्या आहेत का बिलं काढली गेली आहेत, जिथे कामच ऑलरेडी झालेली नाहीत. आज तुम्ही बघितलं असेल की आज ठाणे महापालिकेवरती कर्जबाजारी झालेली आहे ठाणे महापालिका. आणि तुम्ही बघितलं असेल क्लस्टर लोकांना उल्लू बनवण्याचं काम चालू आहे. क्लस्टर योजना जी आहे, मला वाटतं त्यावेळेला मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचं क्लस्टरचं भूमिपूजन या वाघे स्टेटमध्ये केलं. कुठे आहे अजून क्लस्टरची योजना? दरवेळेला इलेक्शन आलं की गाजर द्यायचं लोकांना आणि लोकांच्या दिशाभूल करायची. त्या दिवशी तुमचे मेट्रोचे डबे त्या ठिकाणी वरती चढवले, अजून त्याचं काहीच काम झालं नाही. ट्रायल केव्हा घेतात? जेव्हा पूर्ण स्टेशन तयार होतात तेव्हा ती ट्रायल घेतली जाते. तुम्ही बघितलं असेल मुंबईला सुद्धा काही स्टेशन अजून तयार नाहीत, पण तो ट्रायल केली त्यांनी. त्या ठिकाणी उतरण्याची सोय नाही, कुठे काय नाही, ते डबे आता कुठे गायब झाले. तर आज हे संबंध लोकांना दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून आम्ही सोमवारी त्या ठिकाणी धडक मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आणतोय आणि या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. मी आपल्या माध्यमातून मला वाटतं जनतेला सुद्धा आवाहन करेन की आपण सर्व त्यामध्ये सामील व्हा. शेवटी पत्रकार मित्र, आज तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून पण बघताय आणि उघड्या डोळ्यांनी पण बघताय. आज या ठाण्याची अवस्था काय करून ठेवले, तलावांचे शहर, अवस्था काय सांगा मला. आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून मी परत ठाणेकरांना आवाहन करेन की आपण या मोर्चामध्ये सर्व सहभागी व्हा आणि या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून मला वाटतं हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे.
सर्व पत्रकारांचे मनापासून मी इथे स्वागत करतो. खरं तर विचारे साहेबांनी बऱ्यापैकी सगळेच मुद्दे कव्हर केलेले आहेत. आम्ही मोर्चा का काढतोय याच्या बाबतीतही त्यांनी नीट विश्लेषण दिलेलं आहे की काय काय ठाण्यात मागच्या अडीच तीन वर्षात घडलंय. खरं तर ठाण्यात आता प्रचंड दहशतीचं वातावरण आहे आणि त्या दहशतीचं वातावरण असं आहे की एकतर आमच्याकडे प्रवेश करा, नाहीतर तुमचं काय अनधिकृत असेल तर ते तोडलं जाईल. आणि असे करूनच अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश केलेत. ज्यांचे प्रवेश घेतले गेलेत ना मागच्या अडीच तीन वर्षात, एकदा त्यांच्याशी जर पत्रकारांनी गप्पा मारल्या तर कळेल की ते मनापासून तिथे आहेत का. तर अनेक जण दहशतीमुळे तिथे आहेत. त्यांना काही नेतृत्वाशी कुठल्याही प्रकारचा लगाव नाहीये. फक्त एक मनावर दहशत आहे की बाबा आमच्यावर पोलिसांची कारवाई होईल, महापालिकेची कारवाई होईल, आणि या भीतीने अनेक जण तिथे आहेत. तर नजीकच्या काळामध्ये तुम्हाला ह्या बाजूला बसलेली जी लोक आहेत त्यांची संख्या आणि नेत्यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल. कारण आम्ही आता एकत्र लढायचं ठरवलेलंच आहे. लढायचं म्हणजे जी काही रस्त्यावरची लढाई असेल या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ती आम्ही सगळे एकत्र लढूच, आणि ती अशा प्रकारे लढू की ज्या ज्या गोष्टी चुकीच्या मागच्या काही वर्षात झालेल्या आहेत त्या लोकांसमोर आणू. आणि आता आम्ही घाबरणार नाही. आता याच्या पुढची आमची लढाई ही ठाणेकरांसाठी असेल. ठाण्यात होणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात. एक काम काढलं जातं, त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं. म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात. सो चार हजार कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं आहे या लोकांनी. जुने ठराव ठराव बनवतात, जुने ठराव बनवून पुन्हा निधी काढली जाते आणि कोणालाच माहीत नसतं की काय होतंय, कुठे काम होत आहेत. काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही. महानगरपालिका मागच्या अडीच ते तीन वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल, एवढं नक्की. कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे. तो यांच्या मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाहीत. आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं? आमच्या मागणं आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेकडे पाण्याचं धरण आहे, पण आम्ही ठाणे ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते. घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकतायत, टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकतायत.
ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोक रस्त्यावर उतरली, ठाण्यातली लोक रस्त्यावर उतरायला लागली, पण ह्यांना काही फरक पडत नाही. चार चार जी आर निघाले. शेवटचा जो जी आर निघाला त्यात रात्री बारा ते सकाळी पाच आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यानच हेवी ट्रक निघेल. परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या, ते म्हणाले नाही, पुन्हा जी आर बदललाय आणि दहा वाजल्यापासून आता हेवी ट्रक ठाण्यात येऊ शकतात. सो यांचा कोणाशी एकमेकांशी कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही. फक्त दहशत करणं, दहशतीच्या जीवावर सगळं खपवून घेणं, याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल. आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील. याच्या पुढचे सर्व आंदोलनं ही आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू. पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही, पुढची निवडणूक ही कामावर होईल, आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणेकर पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभे राहतील. धन्यवाद. हा ठीक आहे, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.
या या मोर्चामध्ये अं, दोन्ही पक्षाचे राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब हे कोण- त्यांचे नेते कोण येणार का?
मी हा आमचा पहिला मोर्चा आहे, बरोबर, ही सुरुवात आहे. या मोर्चात आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते येतील, परंतु साहेब किंवा उद्धव साहेब या मोर्चाला तरी येणार नाहीत, पण ह्याच्या पुढच्या आमच्या आंदोलनांना नक्की त्यांची उपस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल.
काँग्रेस राष्ट्रवादी अं, बाजूला ठेवण्याचं काय कारण?
बिलकुल असं नाही. तुम्हाला जितेंद्र आव्हाड साहेब पण या मोर्चामध्ये दिसतील, विक्रांत चव्हाण पण या मोर्चात दिसतील. हा आमच्या दोघांचा विषय आहे जो ठाणे शहराला मुख्यतः भासला जातो, म्हणून ही प्रेस प्रेस कॉन्फरन्स जरी आमच्या दोघांनी घेतली असेल तरी आमच्या मोर्चामध्ये ही दोघेही तुम्हाला दिसतील.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याची ही नांदी आहे.
अरे नांदी आता काय ते काय वाजून काय चौघ सनई चौघडे वाजवायचे का? हे दिसतंय ना सर्व, एका स्टेजवर बसलोत आम्ही आणि लढ लढतोय आम्ही.
अं, साहेब एका एका साईडला सत्ताधारी आहे, तुमच्याकडे सर्व सर्व म्हणजे मनी मसल सर्व पॉवर आहे आणि तुम्ही फक्त अं, म्हणजे अं, ह्याच्यावरती तर ह्या
हा हा
मी तुम्हाला एक सांगू का,
ह्या ह्या ज्या ह्या ज्या मोठ्या ह्या ह्या सत्ताधाऱ्याबरोबर तुम्ही कसे फाईट?
हा
ही बाळासाहेबांची फौज आहे, त्याच्यासमोर पैसा नाही टिकणार.
ओरिजिनल ओरिजिनल हा हा.
ओरि ओरिजिनल बाळासाहेबांची फौज आहे, ही यांना ठाण्यात आता दाखवून देईल ओरिजिनलिटी काय असते. पैसा काही काही भागापुरता पुरतो, त्याच्यानंतर खालचा जो कॅडर आहे ना तोच काम करतो. सो याच्या पुढे तुम्हाला ठाण्यात कॅडर काम करताना दिसेल.
आणि तुम्हाला अजून एक लक्षात येईल की लोकांना देखील ह्यांची फसवणूक लक्षात आलेली आहे. म्हणून आतापर्यंत ज्या पद्धतीने फसव्या योजना बघून लोक आतापर्यंत फसली गेली, मला असं वाटत नाही की ठाणेकर जनता ही यापुढे पण फसण्यासाठी ती तयारी आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की खऱ्या अर्थाने जी तत्वांची लढाई जे लोक लढतायत, जे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार बाहेर काढतायत, त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने हा येणारा मोर्चा आहे. आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने विचारे साहेब आणि अविनाश जाधव साहेबांनी जे सांगितलं की कार्यकर्ते या दोन्ही पक्षाचे तर असतीलच आणि त्याचबरोबर आव्हाड साहेब आणि विक्रांत चव्हाण साहेब यांची फौज देखील असेल, पण त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेने देखील खऱ्या अर्थाने न्याय हक्क हवा असेल तर त्यांनी देखील रस्त्यावरती उतरण्याची खूप गरज आहे आणि त्यांनी उतरावं.
आता तुम्ही कांबळे साहेब बोललात आम्हाला, इकडे हे आहे, तिकडे ते आहे, इकडे आहे, तुम्हाला असं वाटतं का आम्ही कुठे कमी होत? आणि हे लढायला पाहिजे की नाही हे जरा ते पण सांगा जरा.
ह्याच्या यापूर्वी अविनाश दादांनी सांगितलं की लोकांमध्ये दहशत निर्माण करून त्यांना ह्या पक्षात घेतलं.
हा, अरे सोडा हो, दहशत गेली आता सर्व. ते ही पैशाची दहशत आहे, त्या पैशाच्या दहशतीला तुम्ही आम्ही काय करू शकत नाही, पण अशी दादागिरीला तर कोणच घाबरू शकत नाही, कळलं की नाही?
तर
कारण आम्ही पण त्या मुशीतून तयार झालेलो आहोत.
त्यामुळे आता बाहेर चर्चा सुरू झाली की ठाण्याचा बिहार होत चाललाय, ठाण्यामध्ये.
आम्हाला याच गोष्टीवरती तुम्हीच बोललात.
बरं झालं तुम्हीच म्हणालात की ठाण्याचा बिहार झालाय, म्हणजे पत्रकारांमध्ये जर असं वातावरण असेल तर ठाणेकरांमध्ये शंभर टक्के वातावरण आहे.
हा, आणि आणि आम्हाला तुमची साथ पाहिजे, कारण शेवटी तिसरा डोळा म्हणजे तुम्ही आहात. ठाण्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर पण आहे, जशी आमच्यावर आहे तशी तुमच्यावर पण आहे. त्यामुळे तुमची आम्हाला साथ पाहिजे. आणि लढतोय आम्ही, तुम्ही म्हणालात बरोबर, आम्ही एका राक्षसाबरोबर लढतोय, ते आम्हाला जाणीव आहे. पण शेवटी तुम्हाला माहिती आहे कोणाचा विजय होतो? विजय कोणाचा होतो? सत्याचा होतो. त्यामुळे आम्हाला त्याची काळजी नाही, फक्त तुम्ही आमच्याबरोबर राहा.
साहेब, क्लस्टर तर होणार नाहीये.
आव्हाड साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न निर्माण केला.
क्लस्टरचं जे स्वप्न दाखवत आहेत ते त्याचं पूर्ण कधी होणार आहे?
हा,
क्लस्टर स्वप्न दाखवत आहे, जो विरोध करतो त्याला ते बिल्डिंग घोटाळे करतायत.
अरे ही गाजरं त्यांनी तीन साडेतीन वर्ष ही गाजरं विकले, दुसरं काय केलं सांगा ना मला. याला खरेदी कर, त्याला खरेदी कर, याला पन्नास दे, त्याला हे कर, हे एवढंच केलं ना, कळलं की नाही? आता इथे बसणारे कोणी दहशतीला घाबरणारे कोण नाही, जे जे व्हायचे ते गेले सर्व, आता जे राहिले ते मजबूत आहेत, कळलं का?
साहेब, आव्हाड साहेबांनी विधानसभेमध्ये या अनधिकृत बांधकामाचा प्रश्न निर्माण केला, उभा केला, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आतापर्यंत झालं ते झालं, आता याच्या पुढे होणार नाही. पण म्हणजे त्यांनी अशी शाश्वती दिली मुख्यमंत्र्यांनी
कोणी हाऊसमध्ये
पण तुम्हाला एक सांगू का, ठाण्याचा आकार जो आहे ना तो मजबूत आहे या सगळ्या अनधिकृत बांधकामाच्या पाठी.
हाऊसमध्ये त्यांनी सांगितलं.
त्याच्यामुळे आजही तुम्ही गेलात तरी जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी मला असं वाटत नाही मुख्यमंत्र्यांचं ठाण्यात कोण ऐकतंय. कारण जर मुख्यमंत्र्यांचं ठाण्यात कोणी ऐकत असतं तर अनधिकृत बांधकामं तुटली पाहिजे होती. आज दिव्यात जा बघा काय मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम चालू आहे, ठाण्यात पण चालू आहे.
दिव्यात काय ठाण्यात पण चालू आहे.
सो मला असं वाटतं की हे तसं मला ठाण्यात मुख्यमंत्र्यांचं चालतं की नाही हा प्रश्न आहे आमच्या सगळ्यांसमोर.
अरे आमचे ते केळकर साहेब किती भांडत असतात, विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात, परत दुसऱ्या वेळेला तो प्रश्न दुसरा, तिसरा, चौथा, म्हणजे काय सांगा ना मला. जर सत्ता जरी आज तुम्ही बघितलं असेल, ज्या वेळेला ही आपला हरकती सूचनाचा हे विषय होता, आम्ही सर्वजण होतो तिथे आणि आमच्यावर बीजेपीचे पण लोक होते, म्हणजे त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं. गणेश नाईक पालकमंत्री, सर्वात सिनियर मोस्ट मंत्री आहेत ते, त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन त्यांच्या नवी मुंबईत घेतलं, ठाण्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलं बीजेपीच्या, काय काहीच नाही पुढे. त्यामुळे ते हातबल झालेत, आम्ही हातबल नाही झालो.
तुम्ही असं बोललात की सत्ता आल्यानंतर आम्ही चौकशी करून आत टाकू, तर अ, कशा प्रकारे
मी आठ टाकू अजून बोललेलो नाही. हो, तुला तू वाक्य टाकण्यात एक्सपर्ट आहे रे. मी असं म्हटलं की सत्ता आमची सत्ता आली की या सगळ्यांची चौकशी होईल आणि सगळ्यांना कामाला लावू. आता कामाला लावू हा शब्द वापर, ठीक आहे.
तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, कुठेतरी ठाण्यामध्ये रामराज्य येणार का राम लक्ष्मण आले होते.
ठीक आहे, रामराज्य येणार आणि योग्य वेळेला येणार.
राम राम राज्य येणार म्हणजे रावण पण जाणार ना.
रावणाचं दहन
मात्र तुमच्याकडचं धनुष्यबाण आता कुठे कोर्टाने पुढे देखील तारीख ढकललेली आहे, ते धनुष्यबाण देखील गेले.
बघूया.
मशाल आहे ना जाळाला.
ठाणेकरांना काय आव्हान कराल या
इथं गणेश नाईक म्हणतात रावण दहन केलं जाणार, पण तुमच्याकडनं येणाऱ्या काळात कशामुळे महानगरपालिकेत कोणाचा रावण
पण पण रावण दहन करायला त्यांनी पण यायला पाहिजे ना आमच्या. खरं नुसतं बोलून नाही चालत ना. त्यांच्याकडे तर सत्ता आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, त्यांचा स्वतःचा मुख्यमंत्री आहे. त्यांना जर नुसती वल्गना करत असेल तर मग काय उपयोग आहे त्याचा, सांगा ना मला.
मोर्चामध्ये भाजपला आमंत्रित केलंय का?
हम्म?
भाजपला तुझ्याकडनं दे आमंत्रण. आमची इच्छा सध्या नाहीये,
सामनामध्ये टाकून दे
सध्या आमची इच्छा नाही.
चौकटमध्ये.
हा, पण त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल की ठाण्यामध्ये चुकीचं घडतंय तर त्यांनाही निमंत्रण येऊ शकतात, आम्ही त्यांचं स्वागत करू.
हा, आम्ही त्यांचं स्वागत करू.
तर येणाऱ्या काळात बारा तारखेला मोर्चा काढला जाणार आहे. प्रशिक्षण दिलं गेलं, त्यांना कामावर काढण्यात आलेलं आहे. तर मामाच्या गावाला जाऊया, एकनाथ शिंदेच्या गावी जावा असं आता त्यांचं टॅगलाईन झाली. तुमचं समर्थन असणार का दोघांचं?
मामाच्या कुठल्या गावाला, इकडच्या का तिकडच्या?
तर मामाच्या ठाण्याचं ठाण्याचं सोयीस्कर झालं,
हा,
लाडक्या बहिणींचा भाऊ त्यांच्या घरात लाडक्या बहिणींच्या.
ठाण्याच्या लाडक्या बहिणी ठाण्यात सोयीस्कर झालं, ठाण्याच्या गावाला परवानगी दिली जात नाहीये.
म्हणजे ठाण्याच्या गावाला
मला आम्हाला हेच कळत नाहीये की मामाने कोणाकोणाला दुखवलं हेच कळत नाहीये.
तुमच्या दोघांचं समर्थन
म्हणजे मामाच्या लाडक्या बहिणीला जर ठाण्यापर्यंत यावं लागत असेल तर मामा कुठेतरी चुकतोय हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
दोघांचं समर्थन आहे का त्या
का नसणार, जिथे चुकीच्या गोष्टी घडतात तिथे आमचं समर्थन आहे.
का नसणार?
साहेब? तुम्ही सगळ्यांनी
सर, आपण सांगताय तर प्रश्न करतायत, ते भीतीमुळे करतायत. हे अधिकारी जे आहेत, पाणी समस्या असो, ट्रॅफिक असो, यामध्ये यांचा पण सहभाग कुठे ना कुठे असतो. ते याच्यावर कशाप्रमाणे आपण कारवाई करणार?
तुम्ही जर मागच्या काही दिवसात पाहत असाल तर आमचे सतत आंदोलन ह्याच्यावर सगळ्यावर सुरू आहे. आमचं काम आहे आंदोलन करणं. सत्ताधारी एवढे माजलेत ना की त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही, लोकांच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. आम्ही या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे. आता याच्या पुढे लोकांच्या हातात आहे की यांच्या सोबत राहायचं की नाही. जर लोकांना मागच्या काही वर्षात घोडबंदरला रोज तुम्हाला सांगतो माजिवडा सर्कल ते तुम्हाला कासारवडवली जायचं असेल ना तर पाऊण तास लागतो, पाऊण तास ते एक तास लागतो. आता ही लोकांची त्यावेळेला शहराचं सोनं झालं पाहिजे. आमच्याकडे माती झाली, भ्रष्टाचार झालाय, निधी आली, निधी यायच्या अजून त्यातून पैसे काढून घेतले घेतले गेले, कॉन्ट्रॅक्टर अर्ध काम करून सोडून पळून गेला. म्हणजे मागून समृद्धी महामार्ग तयार झाला पण आमचा टोल नाक्याचा, खारेगाव टोल नाक्याचा ब्रिज होत नाहीये.
कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला पार ओरबाडून खाल्लाय सत्ताधाऱ्यांनी, त्याकडे पैसेच उरले नाहीत काम करायला. म्हणजे दोनशे मीटरचा रस्ता होत नाही, पण सहाशे सहाशे किलोमीटरचा रस्ता तयार झाला. आता याला जबाबदार कोण आहे? का नाही सत्ताधारी बोलत, का नाही त्याच्यावर गुन्हा दाखल होत? कारण या लोकांचे हात माखलेत त्यात.
आता आता बघा, पाच वर्षापासून ठाणे महापालिकेचं ऑडिट झालेलं नाही. तीनशे सदोतीस कोटी हे ह्याचा अजून हिसाब लागत नाहीये की ते तीनशे सदोतीस कोटी खर्च कुठे झाले. केवढी गंभीर बाब आहे. आणि असं असताना सुद्धा ते शासन, मला वाटतं संजय केळकर यांनीच मला वाटतं ही बाब विधानसभेमध्ये काढली होती आणि मला वाटतं आयुक्तांना लेटर दिलं होतं. पुढे काय झालं सांगा ना मला. पाच पाच वर्षाचं ऑडिट झालेलं नसेल तर हा जो कारभार केलाय ते काय त्याचं सांगा ना मला तुम्ही. तीनशे सदोतीस कोटी रुपये अजून त्याचा हिसाबच मिळत नाही. हे पैसे कुठे खर्च झाले, काय झालं, काय काय नाही.
साहेब, अ, तुम्ही हरकती सुद्धा भरपूर प्रचंड घेतली अगोदर, त्या तुमच्या हातात सुद्धा सर्व फेटाळून त्यांनी त्यांचं अ, जे पार त्याला करायचं केलं. तुमच्या तर भूमिका काय त्या बाबा, तुम्ही एकत्र सांगा ना,
हे बिहार बिहारचं राज्य आहे. हरकतींवर कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही, आहे तसं ठेवण्यात आलं. आम्हाला सुरुवातीला सांगण्यात आलं की आम्ही यांच्यावर नक्की विचार करू, काही हरकती योग्य आहेत असं देखील अधिकारी बोलले आणि त्याच्यानंतरही कुठलाही बदल झालेला नाही. सो ही दहशतीखाली सगळी अधिकाऱ्यांवर दहशत टाकून या सगळ्या बनवलेल्या गोष्टी आहेत. आता त्याचं उत्तर आम्ही मतदारांनी देऊ,
तुमची भूमिका काय आहे?
सांगतो
काय करणार?
न्यायालयात जाणार किंवा काय पुढची भूमिका काय?
सांगतो सांगतो आता जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे की हे हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे म्हणजे लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली होती. ज्या आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील, कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिकाच्या वरती आहे, कलेक्टरवरती नाही. आम्ही त्या दिवशी तेच सांगणार आहोत, कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली, कायदा गेला चुलीत, पण त्याला आम्ही सोडणार नाही. त्याला त्याच्या घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईलने करू.
त्याच्या घराच्या बाहेरच देऊ.
पण यातला एकही अधिकार, एकही बोगस नावं जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला, शेवटी आम्हाला नाईलाज, आम्ही कोर्ट कचेऱ्या केल्या, सर्व केल्या, सर्व झालं. आता मला वाटतं तो आमच्यासमोर पर्याय राहिलाच नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असा जर प्रयत्न केला तर त्याला आम्ही सोडणार नाही, भले का व्हायचं ते होईल.
ठीक आहे गण्या,
अविनाशजी, एक येणारी महापालिका निवडणूक पाहता मुंबईमध्ये भाजपकडनं छठ पूजेचं आयोजन केलं गेलेलं, मोठा इव्हेंट साजरा केला जाणार आहे छठ पूजेचा भाजप.
मग
मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीयांचं वोट बँक त्यांच्याकडे खेचण्याचं काम सुरू केलं आहे.
उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी.
उत्तर भारतीयांना
करू दे ना, त्यांचं राजकारण त्यांना लखलाप, त्यांना जे करायचं ते करू, त्यांना हवंय ते आम्ही नाही करणार याच्या पुढे.
शक्ती प्रदर्शन होऊ शकतं.
म्हणजे त्यांना वाटतं की मनसेनी जावं, मग तिथे मारामारी करावी आणि मग हे ना मसिया म्हणून जाणार, याच्या पुढे आमच्याकडनं अशा अपेक्षा करू नका. त्यांना जे हवंय ते त्या गोष्टी आम्ही करणार नाही.
नाही, शेवटचा प्रश्न, तुम्ही निवेदन देऊन अधिकाऱ्यांची कारवाई होत नाही, आंदोलन करून कारवाई होत नाही, सगळं अ, सांगून कारवाई होत नाही, तर त्या अधिकाऱ्यांना तुम्ही मनसे स्टाईल धडा शिकवणार आहात का?
मी आता विचारे साहेबांनी सांगितलं, याच्या पुढे आम्ही महापालिकेत जाणार नाही, आम्ही त्या अधिकाऱ्याच्या घराच्या बाहेर जाणार. त्याच्या आई त्याच्या घर त्याच्या आई वडील, त्याची बायको, त्यांना पण कळू दे की त्याचा नवरा काहीतरी चुकीचं करतोय.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांना मी धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये खूप.